अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुचरित्राचा 14वा अध्याय, गुरुचरित्राचा 18वा अध्याय रोज सलग काबर वाचायचा, संकल्प करून काबर वाचायचा. गुरुचरित्र 14वा अध्याय, 18वा अध्याय त्यांनी वाचण्याने होणारे फायदे त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असतं पवित्र, सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्या युक्तीप्रमाणे तुम्ही रोज गुरुचरित्राचा 14वा अध्याय आणि 18वा अध्याय वाचू शकता. खूप जण वाचता, खूप जण असे आहेत सेवेकरी ते 10-10 वर्षापासून वाचता, पण त्याची वाचायची पद्धत आणि संकल्प करून का बरं वाचायचं. तुम्ही जर सलग 24 दिवस गुरुचरित्राचा 14वा अध्याय किंवा 18वा अध्याय सलग तुम्ही 24 दिवस सलग जर वाचलं तर तुमची जी मनोकामना आहे ती पूर्ण होत असते. पण तुमचं 24 दिवस संकल्पयुक्त होणारच नाही, काही ना काही अडचण येईल. जो व्यक्ती 24 दिवस सलग वाचल त्याची पूर्ण मनोकामना पूर्ण होत असते. तर 14व्या अध्यायामध्ये काय आहे? 14वा अध्याय हा आपल्या तुम्हाला कोणतेही संकट असेल, तुम्ही खूप भयानक संकटामध्ये अडकला असाल आणि त्या संकटातून सुटका करण्यासाठी फक्त तुमचे हेतू प्रामाणिक पाहिजे. तुम्ही काही करणार आणि म्हणणार आम्हाला महाराज याच्यातून सोडवा, महाराज सोडवायला रिकामे नाही. तुम्ही काही पाप करणार, कोणाचा खून करणार, कोणाला मारून टाकणार आणि तुम्ही म्हणणार मी गुरुचरित्राचा 14 अध्याय वाचतो. तुम्ही लाच घेणार, भ्रष्टाचार करणार, मारामारी करणार, जेलमध्ये जाणार आणि तुम्ही म्हणणार मग मी गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचतो आणि मला संकटातून मला बाहेर काढा. हे होणार नाहीये. हे गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही संकट म्हणजे काय, काही प्रकारचं संकट असतं. कोणाला आजारपण असतं, कोणाला दुःख असतं, कोणाला त्रास असतो, कोणी कोणाला त्रास देतं, आर्थिक प्रॉब्लेम, आर्थिक चणचण, लग्न होत नाहीये, जॉब लागत नाही, हे अशा प्रकारचे जे संकट आहे ह्या संकटातून मुक्ती मिळण्यासाठी तुम्हाला गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचायचा आहे. सायंदेवांना जसं संकटातून नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी जसं मुक्त केलं तसं तुम्हाला पण मुक्त होईल, संकटातून तुम्ही बाहेर पडाल. गुरुचरित्राचा 14वा अध्याय तो वाचायचा म्हणजे नुसतं मोबाईलमध्ये वाचलं चालेल का? खूप जण म्हणतात मोबाईलमध्ये वाचायचं, तसं नाही ते. संकल्प करून गुरुचरित्राचा 14वा अध्याय आहे त्याची प्रिंट काढा, झेरॉक्स काढा, प्रिंट काढा, ती प्रिंट काढल्यानंतर त्याची विधिवत पूजा करायची, गंध अक्षता फुल व्हायचं आणि ते वाहिल्यानंतर एका पाटावर ठेवायचं. रोज पाटावर ठेवायचं. पाटावर ठेवल्यानंतर ते वाचायचं, संकल्प करायचा. हातामध्ये पाणी घ्या, गंध अक्षता फुल, तुमचं नाव घ्या, गोत्र घ्या आणि म्हणायचं की गुरुचरित्राचा 14वा अध्याय आहे, मी सलग 24 दिवस वाचण्याचा प्रयत्न करणार आहे किंवा मी वाचणार आहे असं म्हणायचं. संकट जर जास्त असेल तर तुमच्याकडून 24 दिवसामध्ये वाचन पूर्ण होणार नाही, अडथळे येतील, काही अडथळे येतील. महिलांचे 5 दिवसाचे प्रॉब्लेम सोडून तुम्ही अखंडपणे 24 दिवस गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचावा. हे आहे, कोणतेही संकट असेल तर संकट मुक्तीसाठी तुम्हाला गुरुचरित्राचा 14वा अध्याय आहे तो तुम्ही रोज वाचू शकता. बासरमध्ये बासरची जी देवी आहे तिथं जो अध्याय आहे तो घडलेला आहे. आणि गुरुचरित्रातला दुसरा अध्याय आहे तो 18वा अध्याय. 18वा अध्यायामध्ये काय आहे, तुम्हाला जर कर्ज जास्त आलं असेल, कर्जमुक्तीसाठी, संपत्ती वाढीसाठी, व्यापार वृद्धीसाठी, जॉब लागण्यासाठी, लग्न होण्यासाठी, घरातील आर्थिक चणचण कमी होण्यासाठी, घरामध्ये खूप पैसा येतो पण तो पैसा सगळा जातो दवाखान्यात, तो पैसा जातो याच्यामध्ये त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये, समजत नाही आपल्याला पैसे कुठे गेले, व्यापार वृद्धी नाही आहे. त्यासाठी गुरुचरित्राचा 18वा अध्याय हा तुम्हाला रोज सलग 24 दिवस संकल्प करून वाचायचा आहे. हे दोन्ही अध्याय तुम्ही जर सोबत वाचले तर तुमचं संकट पण कमी होईल, त्याच्यासोबत आर्थिक घरामध्ये आर्थिक चणचण असेल ती पण थोडी प्रमाणात कमी होईल. तुम्ही म्हणणार मग आम्ही काहीच करणार नाही, नुसतं बसणार आणि आर्थिक चणचण कमी होणार आहे का? नाही, तुम्हाला तुमचे कर्म आहे ते करायचेच आहे. कारण खूप सेवेकरी आहे त्यांनी सांगितलं, दादा आम्ही गुरुचरित्राचा 18वा अध्याय रोज वाचतो पण आमच्या घरात पैसेच येत नाही. मी म्हटलं तुम्ही जॉब करता का? नाही म्हणे दादा आम्ही काहीच नाही करत, आम्ही नुसतं बसतो. तसं नाही होणार, तुम्हाला कर्म करावं लागेल ना, काही ना काही उद्योग धंदे करावं लागेल, काही काम करावं लागेल. त्याच्या केल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये भरभराट येईल. असंच नुसतं दे हरी पलंगावर नाही होणार, कोणतंच नाही होणार. तुम्ही कधी काही केलं तरी तुम्हाला कर्म करावं लागेल. मग याच्यामध्ये हे जे दोन अध्याय आहे, हे गुरुचरित्राचा 14वा अध्याय, गुरुचरित्राचा 18वा अध्याय, हे दोन अध्याय सगळ्यांनी वाचू शकता. कोण कोण वाचू शकतं? लहान मुलापासून ज्यांना वाचता येतं त्यांनी सगळे वाचू शकतात. त्याची प्रिंट काढा, मोबाईलवर वाचायचं नाही, प्रॉब्लेमच्या 5 दिवसात कोणती सेवा करायची नाही, कोणी वारला असेल, वृद्धी असेल त्या काळामध्ये सेवा करायची नाही. आणि हे दोन्ही अध्याय जो व्यक्ती नित्यनियमाने वाचेल दोन्ही अध्याय, त्याला शांती प्राप्त होते, मन शांती, मनामध्ये उत्साह निर्माण होतो. कारण की साक्षात दत्त महाराजांचं गुरुचरित्र तुम्ही रोज वाचताय. गुरुचरित्राचा 14वा अध्याय, गुरुचरित्राचा 18वा अध्याय, फक्त काही मिळण्यासाठी वाचू नका. मला पैसा पाहिजे, संपत्ती पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, नाही. महाराज मला फक्त तुम्ही पाहिजे. तुम्हाला प्राप्त करण्यासाठी हे जे अध्याय आहे ते छोटे छोटे, रोज गुरुचरित्र वाचता जमत नाही, प्रपंचिक माणसं आहोत आपण, म्हणून मग गुरुचरित्राचा 14वा अध्याय आहे हा तुम्हाला कोणतंही संकट असेल, फक्त शुद्ध संकट पाहिजे, चुकीचं संकट नाही. तुमचं कोणतंही संकट असेल त्या संकटातून मुक्ती किंवा मार्ग गुरुचरित्राच्या 14वा अध्यायातून तुम्हाला भेटेल. गुरुचरित्राचा 18वा अध्याय असा आहे की तुम्हाला पैशाची चणचण, आर्थिक प्रॉब्लेम, कर्जबाजारीपणा, घरात पैसे टिकत नाही, त्याच्यासाठी तुम्ही गुरुचरित्राचा 18वा अध्याय वाचू शकता. हे दोन्ही अध्याय सोबत वाचायचे आहे. सलग 24 दिवस वाचा. तुमचे 24 दिवस वाचल्यानंतर तुमचे जे संकल्प आहे तो पूर्ण होईल आणि झालेलं जे काम आहे, अडलेलं काम आहे ते पूर्ण होईल. मग फक्त 24 दिवस वाचायचं, फक्त 24 दिवस वाचायचं का? नाही. तुम्ही आयुष्यभर तुम्ही 14वा अध्याय आणि 18वा अध्याय जर आयुष्यभर तुम्ही जर वाचला, तुम्हाला कोणतेही येणारे संकट आहे ते संकट त्याचा प्रभाव कमी राहील, आर्थिक प्रॉब्लेम, आर्थिक चणचण तुमची कमी होईल. कारण की त्या अध्यायामध्ये एवढा गहन अर्थ आहे की तो अध्याय जर वाचल्याने आपल्या दिवसभरात एक प्रकारची पॉझिटिव्हिटी निर्माण राहते. आपण दिवसभर खूप सकारात्मक असतो, आपलं काम चांगलं करतो, मन प्रसन्न असतं, मनामध्ये वाईट विचार येत नाही, डिप्रेशन येत नाही, मन छान असतं. आणि आपण वाचल्यानंतर एक प्रकारची एनर्जी आपल्याला येते. साक्षात दत्त महाराजांचा अध्याय येतो, एनर्जी येणार नाही म्हणजे काय? फक्त हे पाहिजे ते पाहिजे, हा हा तसं नाही. काय महाराज मला फक्त तुम्ही पाहिजे, फक्त त्यासाठी. पण हे जे अध्याय आहे ते आपण अवश्य मनापासून वाचा. फलप्राप्तीची इच्छा नंतर करा, पहिले वाचायला सुरुवात करा. खूप जण म्हणतात मग हे वाचल्याने काय होईल, ते वाचल्याने काय होईल, काही होत नाही. तुम्ही वाचलं मनापासून तर त्याचा फरक तुम्हाला भेटेल. तसंच संक्षिप्त गुरुचरित्राचे 7 अध्याय आहेत, ते पण तुम्ही रोज वाचू शकता. या 14वा अध्याय आणि 18वा अध्यायाला कोणतेही नियम नाही. काळे कपडे घालून वाचायचं नाही. आंघोळ झाली की सकाळी सकाळी वाचायचं. तुम्ही म्हणणार मग आम्ही दिवसभर करणार आणि रात्री वाचायला चालेल का? नाही चालत. गुरुचरित्राचा अध्याय रात्री वाचायचा नाही. 14वा असो, 18वा असो, कोणताही असो, नाही चालत. जेवण करून खाऊन पिऊन वाचू नका. सकाळीच आंघोळ झाली, महाराजांचा जप करायचा, गायत्री मंत्र 24 वेळा म्हणायचं आणि गुरुचरित्राचा 14वा अध्याय आणि 18वा अध्याय मोठ्याने वाचायचा, मनातल्या मनात वाचायचा नाही.
घरामध्ये ती पॉझिटिव्हिटी, घरामध्ये जे जे उच्चार आहे ते घरामध्ये पसरले पाहिजे. नुसतं मनातल्या मनात नुसतं बोटाने फिरवायचे, मोठ्याने वाचायचं. घरामध्ये पण एक प्रकारची शांती निर्माण होत असते. तुम्ही आता उद्यापासून सुरुवात करू शकता, कधीही सुरुवात करू शकता. फक्त वाचन करताना काळे कपडे घालायचे नाही मनामध्ये. आणि जर तुम्ही घरामध्ये नॉन व्हेज खात असणार, हे खात असाल, त्या दिवशी कोणतीही सेवा करायची नाही. आणि नॉन व्हेज तुम्ही सोडून द्या, शाकाहारी बना. कारण की तुम्हाला रोज वाचायचं आहे म्हणून शाकाहारी बना, नॉन व्हेज सोडून द्या, हळूहळू सोडवा आणि रोज तुम्ही वाचायचा प्रयत्न करा. जो व्यक्ती गुरुचरित्राचा 14वा अध्याय 18वा अध्याय वाचत असेल त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं तेज असतं, मनामध्ये मन प्रसन्न असतं आणि मनामध्ये कसलीही भीती नसते. आपण जे म्हणतो ना की मनामध्ये भीती नाही पाहिजे. आपला बाप, आपली आई या अक्कलकोटमध्ये गाणगापूरमध्ये बसलेली हे आपल्या डोक्यामध्ये पाहिजे दिवसभरामध्ये. आणि दिवसभरात 24 तासामध्ये एकदा तरी महाराजांची आठवण आपण स्वतः काढली पाहिजे. निस्वार्थ, हे पाहिजे ते पाहिजे नाही, फक्त आठवण काढायची. महाराज काय करत असेल, महाराज मला तुमची आठवण येते, ह्या गोष्टी करायला पाहिजे. दिवसभरातून फक्त 10 मिनिटं महाराजांची आठवण काढा, आपल्या गुरूंची आठवण काढा. याप्रमाणे जो अध्याय आहे तो रोज वाचू शकता. मनामध्ये किंतु परंतु आणू नका. पुस्तक घेऊन किंवा झेरॉक्स काढून किंवा पुस्तक पण अवेलेबल आहे मार्केटमध्ये, ते घेऊन तुम्ही वाचा. मोबाईलमध्ये वाचू नका. आपण केलेली सेवा कोणाला सांगायची नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.